तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील शेटकेवाडी येथील सचिन पांडुरंग वागवेकर यांच्या घरातील असणारे 8,47,750 रुपये रकमेचे सोने चांदीचे दागिने, मोबाईल फोन व रोख रक्कम चोरीस गेली होती. त्याचा छडा राधानगरी पोलिसांनी लावून हा मुद्देमाल हस्तगत केला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर यांनी केला असून त्यांनी सायबर पोलिसांच्या मदतीने चोरीस गेलेल्या मोबाईल फोनची तांत्रिक तपासणी करून या गुन्ह्यातील आरोपी विनायक गजानन कुंभार, वयवर्ष 27, राहणार टाकवडे वेस, इचलकरंजी, तालुका हातकणंगले याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे मोबाईल फोनच्या चोरीबाबत तपास केला असता त्याने आपला मित्र किरण सुभाष पाटील, वयवर्ष 33, राहणार राणा प्रताप चौक, टाकवडे वेस, इचलकरंजी यांच्या मदतीने केली असल्याचे कबूल केल्याने त्यांना अटक करून 9 दिवसाची पोलीस कोठडी देऊन त्यांच्याकडून कसून चौकशी करून 2,20,000 किमतीचे 40 ग्रॅम वजनाचे सोन्याचा राणीहार एक नग, 1,37,500 रुपये किमतीचे 15 ग्रॅम वजनाचे काळे मणी असलेले मंगळसूत्र, 82,500 किमतीचे 15 ग्रॅम वजनाचे सोन्याचे नेकलेस, 6,000 किमतीचे 15 भार वजनाचे लहान मुलांचे चांदीचे दागिने, 62,000 किमतीचे 11 ग्रॅम वजनाचे सोन्याचे लहान मंगळसूत्र, 53,000 रुपये किमतीचे 8.8 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 3 अंगठ्या असा एकूण 6,78,750 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. यातील आरोपी विनायक कुंभार हा अट्टल घरफोडी करणारा गुन्हेगार असून त्याच्यावर 20 पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahesh Gherdikar, Khandu Gaikwad, police head constable Krishnath Khamkar, Krishnath Yadav, Kiran Patil, Digambar Basarkar, Raghunath Pawar आदींनी केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.